CHANDRAPUR की जनता ने ललकार.
वेगळा विदर्भ, वेगळा विदर्भ, विदर्भ, वेगळा विदर्भ, वेगळा विदर्भ, वेगळा विदर्भ, वेगळा विदर्भ, वेगळा विदर्भ. विदर्भ आमच्या हक्काचा.
मुंबई राज्यात राहून 64 वर्ष सिंचनाचा अनुशेष, त्याचा दुष्परिणाम म्हणजे जास्त वीज तयार होते आणि प्रदूषणाचे आम्ही बिमार आहोत. दुसऱ्या बाजूला इथे खूप कुपोषण आहे. 2 ते 13,000 बालकं आणि गर्भार माता दरवर्षी मरतात. आमच्याकडे सोशिओ इकॉनॉमिक प्रश्न असणारा नक्षलवाद आहे आणि आमचे 4 आमदारांनी एक खासदार कमी झाला आहे. आम्ही 68 वर्ष या मराठी भाषिकांच्या नावावर एकत्र राहून आमच्या वाट्याला काही आलं नाही आणि म्हणून आम्ही या Maharashtra दिनाचा निषेध करतो आणि विदर्भाचं स्वतंत्र राज्य येणाऱ्या नव्या सरकारला ऐंशी तैंशी करा, पण विदर्भाचं स्वतंत्र राज्य अग्रक्रमाने निर्माण करा. या निमित्ताने निदर्शन आंदोलनाद्वारे आम्ही येणाऱ्या नव्या सरकारला वॉर्निंग देण्यासाठी हे आंदोलन आहे.